साई सकाळ मित्रांनो, जय साईनाथ. आता आपण उठले आहेत, वाजले साडेपाच. तर थोड्याच वेळात आपण चालायला सुरुवात करणार आहे. खूप थंडी आहे, बघू शकतात. आपण भेटू पुढे. जय साईनाथ. उठो उठो, सुबह हो गई, उठो उठो उठो, सुबह हो गई.
ये एड़े, तेरे बाप की शादी है क्या रे?
अशक्य जे होते घडवून आणले, पांगळ्याला साई बाबा तू चालविले. ओ.
जय साईनाथ. तर आता आम्ही चालत चालत पुढे तर आलेत. आता एक जागा शोधू ब्रश करायसाठी, अजून ब्रश नाही केलंय. जय साईनाथ. ते बघा, यांचं आम्ही शॉल आणि नारियल देऊन स्वागत केलंय. हे काल रात्री बसने आले, त्याच्या पहिल्या दिवशी रात्री ट्रकमध्ये बसून आले आणि आता सकाळचे चालतात आहे. परत दुपारी कोणाच्या तरी बाईकवरती लिफ्ट मागून येतील. साईनाथ. तर बघा, आपला चालता चालता हा गरम पाण्याचा जो कुंड भेटलाय. तर ब्रश वगैरे करून बघू, इकडेच आंघोळ करून जातो आम्ही स्पॉटवरती. जय साईनाथ.
जय साईनाथ. मित्रांनो, आपल्याला गरम पाणी भेटलं आहे एक सात वाजता. आपण आंघोळ करून जायला एक स्पॉटवर. जय साईनाथ.
<laughs> गरम पाणी से.
बॅग बॅग फटाफट.
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
कुठेही आंघोळ करा, पुसायला काम येतो, आणि कुठे बसायचं असेल तर आराम करायला काम येतो. जय साईनाथ. जय साईनाथ. तर आपली आंघोळ झाली आहे, आपण एकदम फ्रेश झालेत ब्रश वगैरे करून. आणि हे बघा, हे लोक अजून आंघोळ करतात आहे. एकच गमछा होता, <clears throat> म्हणजे प्रत्येकी एक गमछा होता. त्या लोकांनी मी यूज केला, माझी तर आंघोळ झाली, मी एक गमछा यूज करून दुसऱ्या गमछाने अंग पुसलं. या लोकांनी तिन्ही गमछे भिजवून टाकलेत. आता अंग कशाने पुसणार आणि घालणार काय त्यांनाच माहिती. आणि एवढा गरम होत आहे बघा, याच्या अंगात ना धूर येत आहे. हे बघा, बाय. खूप खूप धन्यवाद हॉटेल बट्टी ढाबा. या दादांचा आम्हाला आवाज दिला आणि बोलले गरम पाणी आंघोळ करून जा. जय साईनाथ दादा. जय साईनाथ. या नाश्ता करायला, आलू पराठा डाल, आंघोळ वगैरे करून मस्त आता नाश्ता करून डायरेक्ट आता हॉल्टवर. जय साईनाथ. या तुम्ही पण नाश्ता करायला. पिठासाठी फक्त त्यांनी कांदा दिलाय, तो कांदा त्यात पराठ्यात खातोय मिक्स करून. ते बघा, हा फक्त कांदा. जय साईनाथ. तर आता फ्रेश होऊन नाश्ता करून आम्ही निघाले आहेत, चालायला परत सुरुवात केली आहे. आता बघू आम्ही, म्हणजे एवढा का नाश्ता नाही केला, थोडाच नाश्ता केला, म्हणजे भूक लागली होती सकाळ सकाळी म्हणून. आता नाश्त्याचा स्पॉट आपला जवळच आहे आणि आज बाबांचा गुरुवार आहे, तर जय साईनाथ. तर जाऊन भेटू स्पॉटवरती, बाबांची खिचडी खाऊ. ओम साईराम. हा बघा कसा पेंगाळलाय. हे पवन, हे पवन काय आलं? हे पवन. जय साईनाथ. तर आमच्यात अशी पण माणसं आहेत जे मुंबईमध्ये चप्पल घालून चालतात, मग गावात दाखवतात, दिवसासाठी चप्पल काढतात आणि मग बोलतात की आम्ही पदयात्री आहे, चप्पल नाही आम्ही घालत. बघा हे बघा, आम्ही एवढा मागून आले. बघा रथ दिसतोय, नाश्ताचा हॉल्ट आणि रथला बघून ह्याची खुशी बघा, एकदम खुश झालाय. वो तो भाई we did it.
आता बघू आपण तिकडे जाऊन नाश्ता आहे काय, <laughs> जाऊन तिकडे नाश्ता करू, मग भेटू पुढे. जय साईनाथ. आले होते नाश्त्याच्या हॉटला. आता रथ तुम्हाला दाखवला तर रथ निघून गेला पुढे. तर नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी आहे. तर आता आम्ही थांबत नाही, कारण की मग नंतरला लेट होईल हॉटला जायला. तर आम्ही निघतोय पुढे, भेटू आपण पुढे. जय साईनाथ. मागून पण येतात आहे सर्वे आणि आम्ही लोक चालतोच आहे. नाश्ता करायचा आहे काय?
नाही नाही भाऊ,
नाश्ता चालू आहे, तर आपण पुढे निघूया. जय साईनाथ. जय साईनाथ.
आवड्यांना हेच मेन आहेत.
माया माते अँड कंपनी हे म्हणजे यांचा ग्रुप आहे एक, आणि यांच्या ग्रुपचं नाव आहे साई हेच सर्वस्व. यांची पण टी शर्ट कधी घाला रे टी शर्ट?
आज आज टी शर्ट घालणार आमची.
आज दुपारी लोक टी शर्ट घालणार आहेत, तर आपण दुपारी भेटूया लोकांना. जय साईनाथ.
जय साईनाथ पब्लिक.
जय विघ्नेश भावाच्या पेजला फॉलो करा, लाईक करा,
ग्रुप मागेच आहे.
लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि ब्लॉग रेग्युलर बघा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बघा आमचा हरवलेला मुलगा आता दोन दिवसांनी भेटलाय, यश रहाटे. ए कुठे होता रे? हा कुठे होता दोन दिवस?
आई तशी नऊ महिने पोटात सुखात ठेवते ना, तसा माझा साई पालखीला नऊ दिवस आम्हा भक्तांना सुखात ठेवतो.
माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई, माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई.
मालिक साईनाथ आहे. अजून आम्ही चालतोच आहे. तर वाजलेत अकरा, हा अकरा वाजलेत आणि आमच्या पुढेच आहे पालखी सुद्धा. आम्ही एवढा फास्ट चालत आले की पालखीला सुद्धा कव्हर केलंय. आणि इकडनं स्पॉट आमचा कदाचित तीन किंवा चार किलोमीटर आहे. आणि आता आंघोळ तर आपण केलीच आहे, पण तरी आता घामाघूम झाले तर बघू स्पॉटवर जाऊन जर असेल वेळ आपल्याकडे तर आपण परत आंघोळ करू एकदा आणि भेटू पुढे. जय साईनाथ. खरी मजा तर ही लोक करतात. पालखीला येऊन पण असं वाटतं की लोक बेडवर झोपले, तर बघा एक सोफ्यावर झोपलाय, त्यांचंच चाललंय सर्व. हे बघा, हे बघा, हे सेट माणसं जिथे जागा भेटेल तिकडे झोपतात. जय साईनाथ. तर अजून चालतोच आम्ही लोक. आता वाजलेत पावणे एक. स्पॉट आता अजून एक ते दोन किलोमीटर आहे आणि पालखी तर इकडनं ऑलरेडी गेली आहे गुरुद्वाराकडनं. हा बघा गुरुद्वारा.
बघू शकतो सर्व आहे. आणि आपण पण जाऊ आता, भेटू स्पॉटवर डायरेक्ट. जय साईनाथ. जय साईनाथ. तर शेवटी आम्ही स्पॉटवर पोहोचल्यात आता आणि वाजलेत एक, प्रॉपर एक. मी सकाळी सुद्धा आंघोळ केली होती, पण आता परत घामाघूम झालोय. तर आता आपण पुन्हा आंघोळीला बघू कुठे कसं काय ते, आणि आरती वगैरे झाली असेल की नाही बघायला लागेल. तर आरती जर झाली नसेल तर आरतीचे सुद्धा आपण टेक्स्ट घेऊ आणि भेटू आंघोळी करून. जय साईनाथ. हा बघा हॉल्ट रत्तच आले तर तिथे आपला वरती रथ आणि ट्रक लागले, चालतात सर्व. आणि अनिकेत गेलाय पुढे पहिलाच. बघा रथ लागल्यावरती डिजिटल टेम्पो पण लागलाय वाटते पुढेच. हा हे बघा. तर भेटू आपण आंघोळ करून. जय साईनाथ. आता याच्यात आपली बॅग शोधायची आहे. हलकी आले इकडे, आरतीची तयारी चालू आहे. चेतन बुवा आमचे करतात तयारी. तर आपण बॅग घेऊन जाऊ. आपल्या इथे दोन मालावरती जायचं आहे. तर भेटू आपण. जय साईनाथ. जय साईनाथ. तर आता आपण फ्रेश झालेत, बघू शकतात आपण विरार कंपनीची टी शर्ट घातली आहे. आता आरती चालू होणार आहे, तर आपण भेटू आरतीला. जय साईनाथ. जेवण स्टार्ट झालेलं आहे आपलं आणि आजचं जेवण बघा.
दो हाथ से पकड़, दो हाथ से इधर अंदर डालेगा पूरा.
हे जरा साईरामदा बोल. जय साईनाथ.
नको याच्यात नाही, तो बारीक वाला पाहिजे.
मग नाही आहे ना, तो कुठे आहे?
आजचं जेवण आहे दाल भात, गवारची भाजी, पोळी आणि लोणी. या जेवायला. जय साईनाथ. इथे फोन चार्जिंगला लावतात. पदयात्री सर्व आलेत पालखीला. हा खाली झोपले. आणि हे बघा हे पिकनिकला आले माणसं. पदयात्रांना पिकनिक जातं बघा कसे सोफ्यावर झोपलेत.
हॅलो,
हे यांचं नाव आहे पूर्ण मया म्हात्रे, बघू शकतात महेश म्हात्रे.
हो, महेश, महेश, हा
पालखीला पिकनिकला आले, पिकनिकला पिकनिकला आले. कुठे आलाय पिकनिकला? मग साईराम काय बॅडवर झोपतात साईराम?
साईराम.
हा, जय साईनाथ. घातली आहे पहिलाच वर्ष आहे म्हणजे असं आम्ही टी शर्ट वगैरे छापते. पालखीचा ऑलमोस्ट सात आठ वर्ष झाले विरार कंपनीला चालता चालता. टी शर्टचा प्लॅन तर फर्स्ट टाइम झाला, पण सक्सेस झाला. विरार कंपनी बोलते वन साइड चलते. विरार कंपनी बोलते वन साइड चलते. तांडा द्वारकामाईचा तांडा. ही आमची विरार कंपनी. आज सर्वे आले, सर्वांनी टी शर्ट घातले आहेत. आणि आमचे अध्यक्ष, विरार कंपनीचे अध्यक्ष हो. विरार कंपनी बोलते. कंपनीची शायरी बघा. जो कल था उसे भूल कर तो देखो, जो आज है उसे जी कर तो देखो, आने वाला कल भी सवर जाएगा, एक बार ओम साई राम बोल कर तो देखो. द्वारकामाई वाले.
जीवात जीव असे तोवर सेवा घडो तुझी, साई तुझ्या रे चरणाशी विनंती माझी. जीवात जीव असे तोवर सेवा घडो तुझी.
जय साईनाथ, जय साईनाथ. तर आता आम्ही पालखीच्या जवळच आले आहेत. क्राऊड खूप मागे आहे, आम्ही दोघंच आले पुढे. तर आता पालखी घ्यायला चालेल आम्ही लोक. बाकी आता डायरेक्ट पीर बाबा दर्गेला पालखी भेटेल, म्हणजे स्पॉट आहे चायचा. आणि आडगावला सुद्धा पहिले थांबेल, मग त्यानंतर पीर बाबा दर्ग्याचा तिथे डीजे असतो.
तर मग आता आम्ही लोक पहिला पालखी घ्यायला चाललेत, मग भेटतो आम्ही लोक चायच्या स्पॉटवर. जय साईनाथ. जय साईनाथ. माझा भाव बिचारा पवन, त्याची चप्पलच कोणीतरी चोरली, पण त्याने हार नाही मानली. भाव आमचा बिना चप्पल चालतो. ए पवन बघा, माझ्या भावाचा पण चॅनल आहे पवन श्री ब्लॉग.
सबस्क्राईब
त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. त्याचे पण रोज नऊ दिवसाचे ब्लॉग येतात आहे.
ह्याच्या पण करा.
आणि भावाची बिचाराची चप्पल ज्यांनी घेतली असेल परत आणून द्या.
विघ्नेशला जीपे करा, विघ्नेश घ्यायला टाकल ब्लॉगच्या एंडिंगला.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
अशक्य जे होते घडवून आणले, पांगळ्याला साई बाबा तू चालविले. ओ.
आता सहा वाजता आपण पण पालखी संघातीच आलेत नाश्त्याच्या स्पॉटला. आता वाजलेत संध्याकाळचे सहा आणि आपण पालखी संघातीच आलेत. तर इथे आमचा नाश्त्याचा मुक्काम आहे. बाबांचं मंदिर आहे.
बाबा एक मिनिट, चला आपण पण दर्शन घेऊ बाबांचे. जय साईनाथ. तर आता चायच्या स्पॉट वरती आले आहेत, सर्व चाय पितात आहे. आता इकडनं आम्ही जाणार पीर बाबा दर्ग्याला, तर भेटू आपण पीर बाबा दर्ग्याला. जय साईनाथ, जय साईनाथ. तर आता आमची पालखी निघाली आहे आडगाव इकडनं साईबाबा मंदिराकडनं, आणि आता आमचा स्पॉट आहे पीर बाबा दर्गा. तर तिकडे डीजे तर वाजणारच आहे, पण बोलतात आहे की दुसरी पालखी आहे तिकडे, तर आता तिकडे जाऊनच बघूया. हे बघा, हे असे अशी बस्ती करतात. हे बघा, हे चालतात बघा लुंगी घालून. हे बघा कपडे बघा यांचे.
अरे चड्डी दाखवतोय.
पालखी इथे थांबली आहे मध्येच रस्त्यात, डीजेचा ट्रक थांबलाय म्हणून, नाही तर अशी थांबत नाही, डायरेक्ट पीर बाबाला गेले असते. बघू आता काय झालंय मग. जय साईनाथ. तर आता आम्ही पीर बाबा दर्ग्याच्या पहिल्या एका हॉटेलकडे थांबले आहेत थोड्या वेळसाठी. काही लोक इथे झोपायचा प्रयत्न करतात आहे. आपण रेडबुल पिऊया, एनर्जी ड्रिंक, कारण की पुढे काहीच नाही आहे. तर आपण इकडे थोडा आराम करून डायरेक्ट पीर बाबा दर्ग्यावर ना रात्रीच्या हॉटेलवर. जय साईनाथ. पीर बाबा दर्ग्याला पालखी होऊन गेली. दरवर्षी या ठिकाणी आपला डीजे असतो, बट ह्या टायमाला कसं ते खूप जण एकत्र त्या साईडला रोड क्रॉस करतात, म्हणून आता पुढे आहे तीन किलोमीटर. आणि बघा आमची सेवेकरी ओळखतात नाही ना तुम्ही, कार दांड्यात भेटतील तुम्हाला. काय काय
सेवेकरीला पण घेता येतं व्हिडिओ मध्ये जरा.
या ना दादा. जय साईनाथ,
ओम साईराम.
जय साईनाथ. तर आता आपण आलेत हॉल्टवरती. भाऊ टाइम का आला? म्हणजे जिथे पालखी थांबली नाही ना आरतीच्या हॉल्टवरती, तर इकडे थांबली आहे. आठ एकोणीस वाजलेत, आरती चालू आहे आता. हे बघा हॉल्ट. तर आपण पण आता आरती अटेंड करू. जय साईनाथ.
अडवलनाची वाट हाय रे, कसारा घाटात आईलो रे. ए अडवलनाची वाट हाय रे, कसारा घाटात आईलो रे. अडवलनाची वाट हाय रे, कसारा घाटात आईलो रे. सुटली घाटान गार गार हवा, सुटली घाटान गार गार हवा. एवढा निरो बघून र देवा, येतो शिर्डीला साई र देवा. एवढा निरो बघून र देवा, येतो शिर्डीला साई र देवा.
एवढा निरोप कुणी र देवा, येतो शिर्डीला साई र देवा. एवढा निरोप कुणी र देवा, येतो शिर्डीला साई र देवा.
दुरून दुरून.
ते म्हणतात ना, पदयात्रा घडण्यास साईची परमिशन लागते बाय. तो ज्याला बोलवतो त्याचीच घडते, तुमच्या नशिबी नाही. खरंच आहे.
जय साईनाथ. तर आता वाजलेत सव्वा अकरा.
आमच्या इकडनं अजून पण स्पॉट एक किलोमीटरवरती आहे. पालखी पण आत्ताच दहा पंधरा मिनिटं पहिला पोहोचली आहे. तर आपण पण जाऊ स्पॉटवरती, जेवण वगैरे भेटू तुम्हाला. जय साईनाथ. साईनाथ. तर आता आपण पोहोचले आहेत आपल्या रात्रीच्या हॉल्टवरती. तर वाजले तर साडे अकरा, प्रॉपर साडे अकरा. आणि पालखी पुढेच पहिला आली, बोललो तुम्हाला दहा पंधरा मिनिटं पहिला. तर आपले मित्र आले आहेत कल्याणवरनं, त्यांना सुद्धा आपण भेटू. त्यांना भेटून मग आपण आपल्या कपडे वगैरे चेंज करून जेवण वगैरे भेटतो तुम्हाला. जय साईनाथ. माणसं हातपाय धुवून जेवण पण झाले, जेवण स्टार्ट पण झाले. लोक जेवतात, आपण तयार होऊन येऊ मग भेटू. जय साईनाथ. आता आले होते मंगेश, त्याचा भाऊ आहे आणि ओमकार आहे. तुम्ही तर बघतात ओमकारला, ओमकार सुद्धा आलाय. काही लोक आले होते खूप पहिला साडेनऊ वाजल्यापासून आले होते आपल्या बरोबर. तर त्या लोकांनी प्रसाद आणले, ते प्रसाद ठेवून त्यांना पण आपण थोडा जेवून जाऊया. जय साईनाथ. सलाड, सलाड. साईराम. जा थोडा अजून. साईनाथ. आजचं जेवण बघा, पुलाव सलाड. आपला ओमकार भाई आला होता, मंग्या भाई आला होता.
जय साईनाथ. जय साईनाथ.
चला आता मंग्याचं आता मध्येच लग्न होतं, पण आपल्याला झालं ना भेटला. तर भाई कॉंग्रॅच्युलेशन्स,
धन्यवाद भाऊ.
या तुम्ही पण जेवायला. जय साईनाथ. जय साईनाथ. तर आपलं जेवण वगैरे सुद्धा झालं आहे. आपले भावंड पण आता जेवले वगैरे आहेत.
जय साईनाथ.
जय साईनाथ. ही लोक महेशदाची पालखी चालतात, ओम साई पदयात्रा मंडळ खारची. तर ही लोक पण आता जानेवारी तेवीस ना, किती तेवीस जानेवारीला भेटतील.
हा हा.
आपण जाऊया ना भेटायला नक्कीच. आणि आता हे लोक निघतात आहे, हे लोक पण कल्याणलाच राहतात. आणि आपण पण आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. भेटू पुढे. जय साईनाथ.
जय साईनाथ. सांभाळून जा भाई.
हा भाई.